मुंडेगाव येथील जिंदाल कंपनीतील आग नियंत्रणात आणण्याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. संभाव्य धोका टाळण्यासाठी जिल्ह्याची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा नागरिकांसाठी सक्रियतेने काम करीत आहे. परिसरातील नागरिकांनी गाव वगैरे सोडण्याची सध्या आवश्यकता नसून वैयक्तिक पातळीवर काळजी मात्र घेणे आवश्यक आहे. या प्रकरणी सोशल मीडियावर अफवा पसरवल्या जात आहे. कोणीही अफवावर अजिबात विश्वास ठेवू नये. नागरिकांनी प्रशासनाच्या अधिकृत माहितीनुसार सूचनांचे पालन करावे. कोणीही सोशल मीडिया आणि व्हॉट्सअप खात्री न करता अधिकृतपणे खोट्या बातम्या, अफवा पसरवू नये. नागरिकांनी अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवावा. नागरिकांच्या पाठीशी शासन यंत्रणा असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये, असे आवाहन इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे प्रांत अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी ओमकार पवार तसेच इगतपुरीचे तहसीलदार अभिजित बारवकर यांनी केले आहे. तर कोणीही अफवा पसरवल्या तर संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांनी दिलेला आहे.
नमस्कार, मी ओमकार पवार, प्रांताधिकारी इगतपुरी. आता जी आपल्या इथं जिंदाल या कंपनीमध्ये आग लागलेली आहे, तर बाहेर अफवांचं खूप पेव फुटलेलं आहे. तर मी ऑफिशियल म्हणून या नात्याने सांगतोय, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. प्रशासनाला सहकार्य करा. कुणीही गाव सोडून जायची जोपर्यंत प्रशासनाच्या सूचना येत नाहीत तोपर्यंत गरज नाही आहे. आणि आम्ही इथं वॉच ठेवून आहोत आणि तुम्ही सगळे सेफ आहात आणि सहकार्याची अपेक्षा आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.